केंद्र सरकारने आयुष्यमान कार्ड ही आरोग्यासाठी योजना सुरू केली. त्या अंतर्गत वय वंदना नावाची एक नवीन जी स्कीम आहे ती सुरू केली, पण तिची अंमलबजावणी नीटपणे महाराष्ट्रात केली जात नाही. राजस्थान असेल, गुजरात असेल, यामध्ये ही योजना अत्यंत उत्तमरित्या चालू आहे, पण महाराष्ट्रात ती इम्प्लिमेंट होत नाही. या संदर्भातले आलेले अनुभव आणि या सर्व योजनेसंदर्भात बोलण्यासाठी माझ्याबरोबर प्रवीण नागरेजी आहेत. या वय वन वंदना योजनेची अंमलबजावणी बजावणी व्हावी आणि त्याचा लाभ कार्डधारकांना मिळावा यासाठी. प्रवीणजी, आपल्या महाराष्ट्रात ही योजना लागू होत नाही आहे हॉस्पिटलमध्ये.
सगळ्यात पहिले तर मी सांगेल की ही योजना प्रधानमंत्री साहेबांनी त्यांच्या दूरदृष्टीच्या हिशोबाने सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण भारतात लागू केली होती. या योजनेच्या अंतर्गत कसं आहे की सत्तर वर्षाचे जे नागरिक आहे त्यांच्या फक्त वयाचं हिशोब बघून, आधार कार्डवर त्यांचं वय बघून त्यांना वर्षातून नवरा बायको फॅमिलीमध्ये असतील सत्तर वर्षाच्या वर तर त्यांना वर्षातून पाच लाख रुपयाचं फ्री मेडिकल सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या माध्यमातून तो देण्यात येईल. आणि घरात जर एकच सिनियर सिटीजन असेल सत्तर वर्षाच्या वर तर त्यांना मग तो पाच लाखाचा म, म, फायदा सरकारच्या माध्यमातून दिला जाईल. आता होतं आहे कसं की ही योजना सप्टेंबरमध्ये लागू केल्यानंतर मी एक शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाचा पदाधिकारी, शाखेचे शाखा प्रमुख हिरानंदानी इस्टेटमध्ये आहे, म्हणून मी लोकांच्या मदतीसाठी जवळजवळ आजपर्यंत दोन हजार कार्ड बनवले आणि योजना अतिशय सुंदर आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्या स्वाभिमानासाठी, त्यांचं जिवंत राहावं तो स्वाभिमान, आपल्या मुलांकडे हातपाय पसरायला लागू नये म्हणून ही प्रधानमंत्र्यांनी लागू केलेली सुंदर अशी योजना आहे. पण ही योजनेसाठी जी कार्ड आम्ही बनवतोय आणि हे कार्ड जेव्हा रिस्पेक्टिव्ह हॉस्पिटलमध्ये ही लोकं घेऊन जातात, ज्यावेळेस त्यांना गरज पडते तर त्यावेळेस त्यांना हॉस्पिटलमधून सांगितलं जातं की अशी काही योजना आमच्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून आलेली नाही आहे. आणि त्यावेळेस त्या नागरिकांची खूप अशी घोर निराशा होते आणि मग ते नागरिक आम्ही कार्ड बनवलं, मी कार्ड बनवलं म्हणून मला फोन करतात आणि माझ्याकडे त्यांची व्यथा मांडतात आणि ती व्यथा ऐकून मलाच एवढं वाईट वाटतं की आपण यांना कुठेतरी फसवतोय की काय. आणि म्हणून मी सरकारला मी मागच्या सहा महिन्यापासून ह्या विषयाच्या मागे लागलो की कुठेतरी तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा, आपण कोणाच्या स्वाभिमानाशी खेळणं योग्य नाही आहे. आपण एखादी योजना लागू करतोय तर ती धरातलावर लागू झाली पाहिजे आणि नागरिकांना त्याचा मोबदला आपण वेळोवेळी करून दिला पाहिजे.
सरकारी म्हणजे केंद्र सरकारची योजना हॉस्पिटलपर्यंत पोहोचलीच नाही असा एक भाग आहे.
हां, मी ज्यावेळेस हॉस्पिटल्समध्ये गेलेलो आहे, गव्हर्नमेंट सरकारी हॉस्पिटल म्हणा किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणा, तर ठाण्यातले हे बरेचसे हॉस्पिटल्स आहेत. याच्यात कळव्याचं शिवाजी हॉस्पिटल पण आहे, परत होरायझन आहे, ज्युपिटर हॉस्पिटल आहे, ईशा नेत्रालय आहे. तर ह्या हॉस्पिटल्सला जेव्हा मी स्वतः पर्सनली जाऊन बोलतोय तर त्यावेळेस म्हणतात की आम्हाला सरकारकडून याच्याबद्दल काहीच माहिती मिळालेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा प्रधानमंत्री साहेबांचा हा कार्ड वाटतानाचा फोटो बघतो ना, तर मला अक्षरशः असं वाटतं की आपण काहीतरी चूक केली मोठी की लोकांचं आपण कार्ड बनवून देतोय म्हणून.
तुमच्याकडे दोन हजार तुम्ही कार्ड काढले, त्यापैकी किती लोक ट्रीटमेंटसाठी गेले होते आणि ते त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स?
आता याच्यामध्ये होतंय कसं ना साहेब, लोक कार्ड ह्या आशेने बनवत आहेत की मला भविष्यात जेव्हा गरज लागेल त्यावेळेस पटकन माझ्या मुलांपुढे हात पसरवण्याच्या आधी मी लगेच हॉस्पिटलला जाईल. तर अशा दोन हजारपैकी माझ्याकडे पाच सहा केसेस अशा आहेत की ज्या ज्यांनी मला हॉस्पिटलमधून फोन केला आहे की आम्हाला ही हॉस्पिटल नाही म्हणते, मग आता अशा परिस्थितीत आम्ही काय करायचं. तर आमचे जे महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून काही इतर माध्यमातून किंवा जे एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही आजारी लोकांसाठी किंवा मंगेश चिवटेंच्या माध्यमातून योजना लागू केल्या, त्या योजनेतून आम्ही त्यांना मदत करायचा प्रयत्न करतोय. पण प्रश्न शेवटी ह्या योजनेचा उरतो ना की ही का नाही लागू झाली मग.
म्हणजे वयवंदना योजना जी लागू केली आहे, एक्सचेंज केली आहे, ती तिची अंमलबजावणी
हां, वयवंदना कार्ड, आयुष्यमान वयवंदना कार्ड जे एक्सटेन्शन आयुष्यमान कार्डचं आहे त्या योजनेचं अंमलबजावणी होत नाही आहे.
पाठपुरावा काय केला, काय उत्तर मिळाले?
पाठपुरावा म्हणजे मी जवळजवळ सगळ्याच अधिकाऱ्यांकडे गेलेलो आणि सगळे अधिकारी मला एवढंच म्हटलं की आम्ही चेक करतो, बघतो याच्या योजनेचं काय प्रॉब्लेम आहे की ती लोकांपर्यंत का नाही आपण लागू करू शकत आहे. पण सगळ्यात शेवटी मी शिंदे साहेबांपर्यंत हा विषय मांडला आहे आणि शिंदे साहेबांनी मला आश्वासन दिलं आहे की आपण लवकरात लवकर ह्याच विषयात लक्ष लक्ष घालून ही योजना लागू करायचा प्रयत्न करू.
आयुष्यमान योजना जी आहे ती लागू आहे, पण वयवंदना योजना जी एक्सटेन्शन केलं होतं त्याची अंमलबजावणी मात्र होताना पाहायला मिळत नाही. म्हणजे सिद्धेश्वर विलास आठवले, न्यूज स्टेट महाराष्ट्र.